मराठ्याला आरक्षण उलशी का होईना भाऊ दिलं का नाही? राहिलेला बी फक्त झटक्यात देणारच आणि ते नाही दिलं त्यांचे पाडलेच म्हणून समजायचं सगळे. एकदा मोकळ्या मनात सांग बरं, पाडायचे का रे सगळे? अय बदलणार म्हणणार नाहीत ना डबल. बघू मग 29 तारखेला या अंतरवालीला सगळे बघू काय करायचं, काय पाडायचं का उभा करायचं. आणि उभा केलं तर निवडून बी द्यावं लागतं बरं का. हो द्या ना आपल्याच गरिबाचे 5, 50, 100. काय? अरे आपला हक्काचा कोणी नाही रे तिथं मांडायला. तिथं छगन भुजबळ आहे. नाही ते 15 दिवस झालं कुठे गेलं का मग? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले काय त्याला घेऊन? हा? छगन भुजबळला जेव नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडाय. छगन भुजबळला जेव नेता प्रचाराला नेईल त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता हे फिक्स झालं, सोलापूर पासून सुरुवात. तो तिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ती मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं. मराठाच्या वाटोळ करणाऱ्याला सुट्टी कसं असतो आपला मग. पहिल्यांदा जरी नुसतं म्हणलं होतो पाडा, मी एकदा पाडा म्हणलं, पाडा म्हणलं बरं का, तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो. मला कुठे भेटलं की मुसलमान म्हणायचं पाडो एवढं बरं म्हणलं पाडो तो पाडो, पाडो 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 सगळं. कारण मग आपलं तसंच असतं. मला हिंदी तर मग जमत नाही बरं का, मी शिकवतो हिंदी छगन भुजबळच्या माध्यमातून. ते सगळं येड्या दुन्याचं, सगळ्या दुन्याचं पागल टोकऱ्याचं, त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, माहीत झालं का तुम्हाला? अरे त्याला समितीचा अध्यक्ष केलं, तुम्हाला माहीत झालं का? नाही? मराठ्यात त्याचं काही माहित नसतं, मराठ्यात देणं घेणं नाही त्याचं, तिकडे काही होईल. जेवढे घोटाळे बोगस करता येते त्या बोगस समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष केलाय त्याला.
घोटाळा कसा करतात हे त्याला माहीत असतात. बोगस समितीचा अध्यक्ष, बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ, 16% वरचं बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ. काल परवा दिवशी बी काही बोगस जाती आत घातल्या. हे सगळं बोगस आरक्षण खाते. यांनी सगळ्या चोट्ट्या टोळ्या जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे रोखणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच आहे. म्हणजे पाकिट मारापासून, भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्याच्या जवळ आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ, 70,000 कोटीवाला त्याच्याजवळ, 20-30 हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळ. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे, आपण नाही बा कोणाचं नाव घेत. आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो. आपला टप्पा तसा असतो. आपण कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याच्या डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वळवळ काय असते तर त्याला कळालेली आहे. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं, मनोज जरांगेच्या म्हणत नाही मी कवाच. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बाबा, हीच कथा कळायला आहे सगळ्याला.